पण ते पडदे बिडदे जाळून टाकू नको. पेटवचा म्हणजे माचीसच पेटवची काय? शंभर रुपये त्यांनी बक्षीस दिलाय, धन्यवाद. ओ बिना माचीस पेटवता सुद्धा आमच्याकडे असा शस्त्र आता चालवल्यानंतर ह्या जळतला, फक्त जळतला, बाकी काही आग लागायची नाही. आणि असो धूर बाहेर येतलो तुमच्या तुमका अजिबात तो झोमाचो नाही धूर, काळजी करू नका. फक्त ते काय एकट्याकच. आणि पेटवचा म्हणजे काय, बुवाची साला काढूची थोडक्यात, बुवाची साला काढूची. आता बुवा सर सुरुवातीकच म्हणता की भाग्यश्रीन जोडी एक चांगला निवडल्या, एकदम जोडीवाला कसा मजबूत असा, पण त्या भाग्यश्री निवडूक नाही हा. ह्या जोडीवाला आधीच होता, मी तुका निवडलं एवढा आधी, नाहीतर योगिता नाही तर आजची बारी कॅन्सल. मग तुका सुद्धा हय आणलेली नसता, मी इलाय म्हणून तू इलस. तर जास्त इथे टाळी कोणीतरी वाजवले म्हणजे आमचे हितचिंतक असत कोणतरी, बुवा म्हणून नाही, पण जोडी एक कसा भरगच्च. एक सांगते, मुलगी जेव्हा लग्न होऊन बाई होते, आता मुली कोण बाई म्हणणार नाही, जेव्हा लगीन झाल्याच्या नंतरच बाई. आणि बाई कशी दिसा गोई, एकदम कशी भरगच्च, नाहीतर त्यांनी ड्रेस घातल्यान की त्याचा मंगळसूत्रच दिसणार नाही, इतक्यासा बारीक, त्याका कोण बाई म्हणणार. बाई कशी होई, एकदम भरगच्च. तशी काय आम्ही खाऊन पिऊन उगाच खैतरी फुगलाव नाही आहो. तुझा काय झाला आता बघ, मी बरोबर असे. तू अशी गोल गोल बिटकी असताना, गोल बिटकी रायवळ तशी या अगदी बेंडूक झाला. माका सांगता काय तर पेटव बुवा, जोडियेचा ठीक होता, माझ्या अंगार इलच म्हणून. आता तुझ्याकडे काय मी येत नाही. आमचा माझा माहेर देवगडात, याचा माहेर लय लांब हा, पण या देवगडची सूना म्हटल्यानंतर आमचा भा नाता ननन आणि भावजय त्या झंगाट्टा होतलाच. मग भावजय कडी माघार मनाक ननान गेली की कधी जाता घरात, कधी जाता घरात, याच असता. बक्षीस का दयानंद मेस्त्री पकवाज वाजला इथे भजनात वाजतो तो यांच्यामुळे वाजतो, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद. दयानंद मेस्त्री हुंडील त्यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, आभारी आहोत. योगिता बुवांचं पकवाजा म्हटल्यानंतर त्या पद्धतीतच ते भरून द्यायचे आणि जर झालं नसात तर दुसरं पण ते द्यायचे, ह्यो घेऊन जावा माझ्याकडचो आणि तुम्ही वाजवा. दुसरी सुरुवात आणि पहिली आली फरमाईश. या ठिकाणी या मालवणात, मालवणात म्हणून आहे महाराष्ट्रात बुवांचे फॅन कोण नसतील असा नाहीच. आपले काशीराम परब बुवा म्हणजे अख्ख्या महाराष्ट्र दंदरावून गेले. त्यांची आठवण म्हणून गीत गायला सांगितलेलं खरोखरच सुंदर असं त्यांनी आमच्यासाठी भजन कीर्तन म्हटल्यानंतर साधू संतांचा अमोल ठेवा आणि आपणाला तो जपला पाहिजे. आपण आज जपलो तर उद्याची पिढी घडणार आहे. बुवा पेटव म्हणता पण मी हे पेटवीतच राहिलोय तर नामस्मरण काय, भजन काय ते उद्याच्या पिढीला कळणार नाही. पेटवूचा काम काय दिवसभर भजनात होतच राहतला पुरा भजन. बुवा म्हणता काय सगळे जातले झोपाक गोडदे घेऊन. आता हिवाळो असा पण तो हिवाळो नाही ओ कारट फोडूक इतकी थंडी वाजा इतकी थंडी वाजा आंघोळ करूची की नाही असो प्रश्न पडा काही वर्षापूर्वी. आणि आज आता गरम पाणी नको थंड पाण्यानेच आंघोळ करतोय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. तो गोडदे घेतले घरात जाऊन, अगो त्यांका गरम्यात झोपच येऊची नाही आणि गोडदे घेऊन हे काय पेटला तुम्ही जाशाल इजूक रावाचाच नाही असा म्हटलं. पण बुवा मी सांगतो या अगो अखंड हरिनामाचा सप्ताह चालू आहे, लवकर बारी सपवशीत तर बघ हय जागर करूचो असा सकाळ तागत. कोण जरी नसले ना तरी सर्व त्यांचा घर हय अख्ख्याच्या अख्ख्या जागे असतला माका माहिती आहे. काय हा सप्तो एका दिवशी तरी पूर्ण भजन कर, नाही तर हालीच्या सालात माका सांग कधी पुरा भजन केलेलं.
एकानं अभंग घेतल्यान की दुसऱ्यान गवळण घेतल्यान की बारी संपली. परिस्थिती आजची बेकारा. म्हणून पेटवचा. मी नेहमी भजनात सांगते, डाळ भात भाजी लोणचं आणि पापड. आपण जेवणाला जेवतो पण पोटभर काय खाताव? पोटभर काय खाताव तर भात डाळ आणि भाजी, लोणचं आणि पापड एका बाजूकच वाढलेला असता. तर आपण अर्धो पापड आणि जरासा लोणचा त्या चवीकच वापरतो आपण. पण पोट भरूसाठी नामस्मरण भजन हरिभजन त्याच्याशिवाय पर्याय नाही. आपला भवसागर तरान आपण जाऊ शकत नाही. आणि मनोरंजन चवीपुरता ठेवायचा म्हणजे आयुष्यात कशी मजा असता. नाहीतर आयुष्य कसा जसा जसा वय वाढत जाता तसं तसं माणूस श्रीमंत होत जाता. आणि एवढं श्रीमंत, किती श्रीमंत, माणसान गरीबच राहायचा. ओ श्रीमंत, केस पिकले की चांदी केसात येतात. ओ दातानी सोना असता, मग डोळ्यात काय मोती होतच. इतको श्रीमंत माणूस होता, डोळ्यात मोती आणि मग किडनीत नाना प्रकारचे अगदी भयंकर असे महागातले स्टोन मिळत. इतको तो श्रीमंत होत जाता. आणि मग खडे तरी हाडा फ्रॅक्चर होतं, त्याच्यात एक नंबरचं स्टील घातला जाता. किती मागायचा, एवढं माणूस श्रीमंत होता. पण त्या जीवनाला अर्थ नाही. कारण आज आपण कमावलेला सगळा हयच रवतला. गुंटो गुंटो जमीन म्यार खापावीत जरी नेलाव तरी ती हय रवतली. शेवटी माझा माझा नियमाचा खाजा. जाताना हात उघडे ठेवून जातो. आमच्या बरोबर फक्त एक कपडो दिल्याने तर तोंडात घालताना कोचून घालतले सोना, भरभरून घालूचे नाही तोळ्यानी. किती असला तरी तर ठेवूनच येतले. आम्ही ठेवू गो आता, महाग किती झाला. अशी परिस्थिती. म्हणून आपली परंपरा जपत मनोरंजन काय तोंडी लावापुरती, कारण उद्याच्या पिढीला भजन काय आहे ते कळलं पाहिजे. म्हणून म्हणते आपली परंपरा भजनी बुवांची आपण राखून ठेवली पाहिजे. त्यांनी काय म्हटलंय,
एकदा गाणं सांग काहीतरी.
गेला दसरा आली दिवाळी आठवण राहो. काशीराम परब बुवांचं गीत अजरामर. गेला दसरा आली दिवाळी आठवण राहो, दिवाळी तुम्हा सुखाची जाओ, दिवाळी तुम्हा सुखाची जाओ, दिवाळी तुम्हा सुखाची जाओ.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
महाड चिपळूण संगमेश्वर, पुढे लांजा राजापूर,
पुढे लांजा राजापूर, पुढे लांजा राजापूर,
दापोली खेड गुहागर, रत्नागिरी जिल्ह्यावर.
रत्नागिरी जिल्ह्यावर, रत्नागिरी जिल्ह्यावर.
गणेश पूजिती वेदिती शक्ती तुरा नाचून, गणेश पूजिती लक्ष वेदिती शक्ती तुरा नाचून. गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तुझं दर्शन आम्हाला गावरे. गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तुझं दर्शन आम्हाला गावरे. गणेश पूजिती लक्ष वेदिती शक्ती तुरा नाचून, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
धन्यवाद. कसा मजबूत हा. पेटयावर बसल्यावर एकदम दिसा कसा भारी वया, पण आपणच आतापासून नाही, लहानपणापासून आम्ही अशीच असू. कधी आडाची काढा आमची नाही, सगळीच म्हणा आमची भावंडा बिवंडा सगळीच. कारण बुवा खात्या पित्या घरचा असंय मी, आणि जा खातय ता माका लागता, हेका अन्न खाता, मी काय करू तेका? तुझी कातच तशी, आमची का तशी, पण हे का नुसती चरबी नाही असा. आता सुद्धा आम्ही वाटात ती कामा करू शकतो. चार कोपरे कापून तितकी पेंडका आणूची तयारी आहे. कळला काय?
आणि ती पण सुकवलेली नाही, वली. कारण आता तशी कापूची वेळ इली, पावसान ताच केला आणि आम्ही पण ताच केलो. ओ कापला आणि घरात हाणला आणि मगे झोडला, नाहीतर आमका तो गोटो परत रुजान वर येतलो तेव्हा गावणार असतो, म्हणून आधीच कापून घरात आणला. त्याच्यामुळे ह्या असा तर पहिलाच असा, कारण आपला हात भारी लात भारी चावायला आपला सगळ्यात लय भारी. आणि हय फक्त जंगी भजनाची डबलबारी ती या बुवा बरोबर नाट्यकर याची नाट कशी मोडते बघा मग थोड्या वेळान. या काय म्हणता, भजनाची परंपरा पहिला नामस्मरण करूया. ब मध्ये कित्या माका एकदम हाणलं की त्या पेटवू, मग भजनाच्या परंपरेत तू भजनच करायचा ना, बोलायचा ना माका इतक्या सुद्धा. एकदा माका बोललं जरा ठिणगी पडली की ते पेटता वनवो कितको हे का माहिती आहे, तरी माझ्या आडवे आडवे येत राहतो. ओंकार सरमळकर वा, बंद पाकिटात बक्षीस दिलेला असा. आता त्या माका उद्याच कळतेला कितक्या आता. खरोखरच आभारी आहे, धन्यवाद. आपला हात भारी लात भारी सगळ्यात लय भारी, तू आजशी भारी पण होय नाही तर तुझ्या घरी भांडी घाशी कपडे धुई जेव्हा कधी तेवढाच. अरे बघतोय मग काय काय करतोय. पण नामस्मरण महत्वाचं का? त्या भगवंताच्या चरणापाशी लीन राहायचं का ते मी सांगते. ज्या वेळेला प्रभू श्री रामचंद्र सीतामाईला शोधत चालले होते, रावणाने सीतामाईंचं हरण केलं होतं, तेव्हा पळवून घेऊन गेला, लंकेत ठेवलं. शोध चालू असताना समजलं की लंकेत आहे, पण लंकेत जायचं कसं, तो अथांग समुद्र पार करून, म्हणून सेतू बांधण्यात आला. तो सेतू बांधला तो कशाचा? दगडांचा बांधला, दगडांचा बांधला. आता आम्ही जर पाण्यात दगड टाकला तो तो दगड तरतो काय, तो तळाकच जातलो. तर राम नाम लिहिलं त्या दगडावर, राम असं लिहून तो दगड पाण्यात टाकला आणि तो तरला आणि अथांग त्या सागरात सेतू बांधला. अख्खी वानर सेना काम करत असताना प्रभू रामचंद्रांनी म्हटलं की मी सुद्धा यांना मदत करतो, म्हणून एक दगड उचलला आणि त्या समुद्रात टाकला. टाकला असता तो दगड समुद्रात त्या पाण्यात बुडला आणि प्रभू रामचंद्रांना आश्चर्य वाटलं, अरे माझं नाव लिहून दगड टाकतात आणि ते दगड तर तरतायत त्या पाण्यात, पण मी स्वतः राम असून टाकलेला दगड तो बुडला कसा काय? त्यांच्या मनात आलेला विचार हनुमंताने ओळखला आणि हनुमंताने काय सांगितलं की भगवंता, तुम्ही म्हणताय की टाकलेला दगड बुडला कसा, पण एखाद्याला तुम्ही टाकलात तर तो कधीच तरुण वर येऊ शकत नाही, तो बुडतच जाणार आणि तो बुडालाच. म्हणून त्या भगवंताचं नामस्मरण करत राहायचं आणि त्याच्या चरणापाशी लीन व्हायचं. एकदा भगवंताने आपल्याला टाकला तर पुनश्च आपण कधीही वरती तरुण येऊ शकत नाही. म्हणून हा भवसागर आपल्याला पार करायचा असेल तर त्या भगवंताच्या चरणापाशी लीन राहायला पाहिजे. म्हणून आज या ठिकाणी मी मगाशी म्हटलं की प्रति पंढरपूर आहे, हरिनामाचा मळा फुललाय. हा मळा कोणी फुलवला असेल तर त्या भगवंताने फुलवला असेल. जो मळा फुलतो त्याला पाणी कोण, तो भगवंत घालतोय. म्हणून कुठे शोधायचा भगवंत? तर तान्ह्या बाळाच्या हासऱ्या डोळ्यात तो, तान्ह्या बाळाच्या हासऱ्या डोळ्यात तो, नाचे रंगुनी संतांच्या मेळ्यात तो. कुठे शोधायचा भगवंत? आज या ठिकाणी हा कार्यक्रम राबवण्यासाठी या मंडळाचे कार्यकर्ते आज एक दिवस नव्हे महिन्यापासून आयोजन करतायत. कसे डेकोरेशन करायचं, कुठला कार्यक्रम ठेवायचा. आज आम्ही सुद्धा डाळ भात जेवतो, पण जे काम करतायत ते सुद्धा डाळ भात जेवतात, पण त्यांच्या अंगात एवढी ताकद दिवस रात्र काम करायची कुठून येते? तर त्यांची ताकद म्हणजे तो भगवंत. दोन महिन्याचं बाळ पाळण्यात झोपलंय आणि खुदकन हसतंय. आपण हसवतो काय? दोन महिन्याच्या बाळाला काय शिकवणार? त्या हसण्यात आहे तो भगवंत. ओ आज लाखो वारकरी पायी प्रवास करत त्या पांडुरंगाच्या दर्शनाला गेले. तरुण वर्ग कमी आहे, वृद्ध मंडळी जास्त आहे. आपल्याला आज इथपर्यंत हा चढाव चढून जाता येत नाही, गाडी लागते आपल्याला बसायला, पण त्यांच्या पायात चालण्याला ताकद कुठून आली? फक्त विठ्ठल नामाच्या जोरावर त्यांनी पंढरपूर गाठलं. त्यांची ताकद म्हणजे तो भगवंत. तान्ह्या बाळाच्या हसऱ्या डोळ्यात तो नाचे रंगुनी संतांच्या मेळ्यात तो, तुझ्या माझ्यात भेटल साऱ्यात तो, शोध नाही कुठे या पसाऱ्यात तो, रोज वृंदावनी फोडीचो घागरी. सगळ्यांना माहितीये, कृष्ण होऊन गवळणींना अडवायचा आणि ते मातीचे मडके त्यांच्या डोईवर असलेला पाण्याचा घडा दगड मारून फोडायचा, सगळ्या पाण्याची नासाडी करायचा. तोच भगवंत संता घरी जाऊन कावडीने पाणी भरायचा, ते तिथे काम करायचा, तो भगवंत. अजय अतुल यांचं संगीत आहे आणि गीतकार तेच आहे. खूप सुंदर असे यमक आणि गमक त्यांनी या गीतात लिहिलेत, त्यांना लाख सलाम. काय जीव ओतला या गीतात. रोज वृंदावनी फोडीचो घागरी, तोच नाथा घरी वाहतो कावडी, गुंतला ना कधी मंदिरी राऊळी, बाप झाला कधी झाला माऊली, भाव भोळा जिथे थांबला तो तिथे. जिथे भाव आणि भक्ती आहे तिथेच भगवंत सापडेल. अहो श्रीमंतांच्या घरी गेलो तर पाणी सुद्धा विचारणार नाही अशी श्रीमंती पण आहे. पण एखाद्याच्या झोपडीत गेलो तर ये बाबा जेवून जा, भाकर तुकडा खाऊन जा अशी म्हणणारी सुद्धा गरिबी आहे. आणि हीच खरी श्रीमंती. म्हणून म्हणते जिथे भाव आहे आणि भक्ती आहे तिथेच भगवंत सापडणार. भाव भोळा जिथे थांबला तो तिथे, भाव नाही तिथे सांग गावल का.
बघा उघडून दार अंतरंगातला देव घाबरका. बघा उघडून दार अंतरंगातला देव घाबरका. बघा उघडून दार अंतरंगातला देव घाबरका.
आ, आ, सुंदर ते ध्यान उभे विटेवारी, सुंदर ते ध्यान उभे विटेवारी, सुंदर ते ध्यान उभे विटेवारी.
सुंदर ते ध्यान उभे विटेवारी, सुंदर ते ध्यान उभे विटेवारी, सुंदर ते ध्यान उभे विटेवारी.
कारकटेवरी ठेवोनिया ठेवोनिया ठेवोनिया, कारकटेवरी ठेवोनिया ठेवोनिया ठेवोनिया. तुळशी
हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा तुळशी हार गळा
तुळशी हार गळा हार गळा हार गळा कासे
पितांबर.
मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती लवणी.
मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी.
कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित,
कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित,
कंठी कौस्तुभमणी विराजित विराजित विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित विराजित विराजित. तुळशी
हार गळा कासे पितांबर,
तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा
तुळशी हार गळा हार गळा हार गळा कासे पितांबर.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख,
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे ची सर्व सुख.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
पाहिन श्रीमुख आवडीन, पाहिन श्रीमुख आवडीन,
पाहिन श्रीमुख आवडीन, पाहिन श्रीमुख आवडीन.
पाहिन श्रीमुख आवडीन, आवडीन आवडीन, पाहिन श्रीमुख आवडीन, आवडीन आवडीन.
तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर.
आ तुळशी हार गळा
तुळशी हार गळा हार गळा हार गळा कासे पितांबर.
कासे पीतांबर, कासे पीतांबर. आ धन्यवाद, धन्यवाद.